सीतेचे हातात केस आले, रामायण घडलं. अरे हिंदू धर्मातल्या स्त्रीचे केस मोगलांच्या हातात गेले, मोगलांच्या हातात गेले. जिजामातेच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजासारखा पुत्र जन्माला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आईला एक विचारलं, आई, ए आई, मी तुला एक विचारू का ग? तुला एक मी विचारू का ग? मला इमानदारीनं सांगा पोरो, आपण आईलाच विचारता की नाही आता? अहो, मी राहू द्या ना, माझा बाप राहू द्या, कोणाला विचारत्या? आईलाच विचारता ना. पण आपल्या विचारत नाही, अडचण एवढी आहे. कोणाच्या विचारत्या? हा, तिच्या विचारत्या. हा? ऐका, शिवाजी महाराजांनी विचारलं, आई, अगे हिंदू धर्माचे केस जर स्त्रीच्या हातात येत असतील तर मला काय करावं लागेल? अरे आईला सांगितलं, आईला सांगितलं, ऐका, तुला महादेवाच्या पिंडीकडे जावं लागेल आणि त्या महादेव प्रभूला विनंती करावी लागेल. ऐका, अरे काही राजे इथं जन्माला आले, कोणी या महादेवाच्या पिंडीवरती दुधाचा अभिषेक केला. काही राजे इथं जन्माला आले, काही राजाने इथं महादेवाच्या पिंडीवरती पंच अमृताचा अभिषेक केला. पण इथं एकच राजा असा होऊन गेला का त्यांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक महादेव प्रभूला केला. 15व्या वर्षामध्ये राज्य अभिषेक केला आणि छत्रपती शिवाजी महाराज जिजामातेकडे गेला आणि जिजामातेला सांगितलं, आई मी आता काय करू, काय करू? अरे काय करू नकोस वेड्या, स्वराज्याचं तोरण बांध, स्वराज्याचं तोरण बांध. पण असं म्हणतात महाराज, असं म्हणतात त्याला.
छत्रपती धीर, छत्रपती धीर, छत्रपती धीर, छत्रपती धीर. कीर्तीचा ध्वज उभा केला, कीर्तीचा ध्वज उभा केला.
मराठा धर्म गाजविला.